नमस्कार मंडळी, जळून जळून जीवनभर जळतात माणसंच लाकडाचा गुणधर्म पाळतात. होय मित्रांनो, राजकारणी लोकांना सत्ता आणि पैसा बोलायला लावते. चित्रपटामध्ये भूमिका साकारणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला चित्रपट निर्माता बोलायला लावतो. घमंडी लोकाला त्याच्याकडे असलेली संपत्ती किंवा असलेली ताकद त्या व्यक्तीला बोलायला लावते. जी गरीब व्यक्ती आहे अशा व्यक्तीला त्याची वेळ आणि त्याचे विचार त्याला बोलायला लावतात. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar Official-h1w YouTube channel. तर मित्रांनो, आयुष्यामध्ये तुम्ही सगळं काही करा, पण एखाद्याशी कधी भांडण करू नका. एखाद्याची घेतलेली भेट ती शेवटची असू शकते. एखाद्याला आपण कधीही बोलतो तेव्हा शब्दामध्ये धार नाही तर शब्दामध्ये आधार हवा. या आयुष्यामध्ये कोण कधी आपल्यापासून लांब जाईल हे सांगता येत नाही. म्हणून सांगतो की आयुष्यामध्ये कधीही कुणाशी भांडू नका, कधी सुनेसाठी भांडण करू नका, मुलासाठी आणि इतरांसाठी कधीही भांडणं करू नका. कसं आहे, मुलगी जावयाची होणार, मुलगा सुनेचा, सून मुलाची, आपलं शरीर स्मशानाचं आणि शेवटी लिहिणं जाणार निधन. तुम्ही आयुष्यामध्ये कितीही कमावलेलं असेल ते तुमच्यासोबत कधीही जात नाही. तुम्ही आयुष्यामध्ये जे काही केलेलं आहे, पुण्य, कर्म, वर्तन, विचार, आदान प्रदान हे जे तुम्ही केलेलं आहे तेच शेवटी शिल्लक राहणार. कधीही कुणालाही भेटलात आदराने प्रेमाने भेटा, कारण कोण कधी कुठे निघून जाईल याची शाश्वती नाही. एखाद्या गावामध्ये यात्रा सुरुवात झाली आणि यात्रेची शेवट कधी झालं हे आपल्याला कळतच नाही. त्याचप्रमाणे यात्रेरूपी आयुष्या म्हणजे मानवाला लाभलेलं आयुष्य कधी संपुष्टात येईल हे सांगता येत नाही. माणसाचं आयुष्य म्हणजे एक मातीच्या मडक्याने घडवलेलं आहे.
कधी मडकं फुटेल हे सांगता येत नाही. म्हणून कधीही इतरांबद्दल मनामध्ये द्वेष, अहंकार, लोभ न बाळगता इतरांसोबत प्रेमाने राहा, आनंदाने एकमेकांसोबत राहा, मिळून मिसळून राहा. कारण 4 दिवसाचं जीवन हे कधी संपून जाईल याचा अंदाज आपल्याला लावता येत नाही. आयुष्यामध्ये कधीही पैशाची मोजणी करू नका. मोजमाप माप शेवटी केलेल्या कर्माचीच होते. तुम्ही किती कमावलात याला अर्थ उरत नाही. तुम्ही केलेलं कर्म आणि लोकांमध्ये विचार केलेले, म्हणजेच लोकांमध्ये काम, व्यवहार, तुम्ही लोकांना भेटताना कसे भेटता, बोलण्याची तुमची शैली कशी आहे, तुम्ही शेवटच्या वेळेला कधी भेटलात, तुमचे शेवटचे शब्द हेच लोक आठवतात. बाकीही तुम्ही काहीही जरी आयुष्यात केलं असेल तर कधीही कुणालाही त्या गोष्टीचा फरक पडत नाही. तुमचा शेवट कसा झाला हेच लोक लक्षात ठेवतात आणि आयुष्यामध्ये तुम्ही केलेले कर्म हेच इथे शिल्लक राहून जातात. म्हणून सांगतो, इतरांसोबत कधीही वाईट वागू नका. कोण वाईट आहे, कोण चांगलं आहे हे ठरवणारे आपण नाही, ठरवणारा तो वरचा विधाता आहे. आपल्याला एखाद्या व्यक्तीकडून कुठले गुण घ्यायचे हे आपल्यावर अवलंबून असतं. तो वाईट आहे, ती व्यक्ती घाणेरडी आहे हे म्हणणं चुकीचं आहे. कारण वेळ, काळ, परिस्थिती माणसाला कधी काय बनवेल सांगता येत नाही. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.